चल मॅशी मॅशी चल. तर नमस्कार मित्रांनो, maddy hindlekar आमचा कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर बऱ्याच दिवसांनी मॅचीचो कंटेंट, मॅचीचो ब्लॉग बनवूचो विचार केला आहे. तर आज असा रविवार आणि आता चाललं आहे मी खेळाक, फोंड्याक जाऊचा असा. तर जरा जाऊन येते मावशीकडनं, फिश मार्केट मच्छी मार्केटमध्ये जाऊन येते, जरा मावशीक भेटान येते. तर मग बघूया काय होतं आजच्या मॅचिक. बरेच दिवस झाले मॅचीचं काय ब्लॉग बनवूक नाही. तर मग आता समजात गेल्यानंतर काय होतं. आता हाली खेळा गेला, सेमीफायनल गेले बरेच. तर आता आज काय होता बघूया. तर मग व्हिडिओवरती शेवटपर्यंत चालू राहा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. बघूया आता थोड्या वेळातच निघाला की मग पुढे दिसतच तुमका. चला.
तर मित्रांनो, नाचण्याची भाकरी इली आणि तांदळाची भाकरी इली होईल.
बऱ्याच दिवसानंतर म्हटलं मॅचीचा ब्लॉग बनवले नाही, म्हटलं आज बनवूया. हरला तर हरला, जिंकला तर जिंकला.
नॉनसेन्स.
बघूया आता काय होता. अजून येऊचे आहेत कोण कोण.
खेळात लवकर बाहेर पडत नाही आले पहिली गोष्ट.
ए हेडलीचे बॉल होत जाऊचे नाही. हेडलीचे बॉल ठेवले
इडलीचे पहिले बॉल लय जायचे, आता काढत जायत नाही अजिबात.
ए मुन्ना, उद्या ये दुपारी बोर्ड
खय कशा
मस्त की जेवण.
आमका ना ना बोले डोंगरी.
तुका कोण बोलवता?
एका बॉलांची साईज आहेत किती असते रे? खेळाक असताना तो किती असतं रे?
किती अरे
किती असतात बॉलांची साईज सांग किती असतात. चल तुका
राजर, कम ऑन.
धरिता टोपी घातलं.
चल ये राजा.
मी घेतले आणि त्याने सांगितले कोपऱ्यात ठेवले म्हणून. बॉलिंग टाकतो माहिती असतली.
टोपी टोपी मी नेले घराकडे.
होय. हॅलो हॅलो, याने मुन्नान नेले, मुन्नान करा.
46 ची ना.
हा, 46 आहे ना.
पुन्हा एकदा गणेश विशाल गोलंदाजी मार्कवर पहिल्या चेंडूवर विकेट जरूर आला. तदनंतर मात्र दुसरी धावांची फटकेबाजी केली गेली. एक चौकार देखील जरूर आला. सोहेलची जोडी मैदानात पाहायला मिळते. पहिली सलामी जोडी हरकुल संघाकडून. सोहेल स्ट्राईकला असतो, सोहेल नॉन स्ट्राईकला येतो विकास. विकास सोहेलची जोडी माफी
माणूस तिघा जण इकडून तिकडे.
होताच काय?
गोलंदाजी मात्र पाहायला मिळते.
काय?
पुन्हा एकदा फटका, फटका फसतो, विकेटचं पतन होतंय. 50 ना
पहिली बॅटिंग अरे.
संघाची धावसंख्या तब्बल जाऊन पोहोचते 17 रन्सवर.
काय काय हो? हो भाऊजी, काय?
धावसंख्या 17.
<laughs> हो भाऊजी, हो मगाशी खै ते गल्लीत ना खै होतास ते मगाशी
पुन्हा एकदा सुरेख गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. एक वेगवान चेंडू
गाडीला
अनिकेत गुरव याच्याकडून पाहायला
गाडी लावला तरी
पेट्रोल आणून गेलो.
मिळतोय.
म्हणजे माझ्याकडे गाडी नाही आता.
तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल
गाडी लावता तरी. हा नाही.
ह्याचा सांग हो तो
17 रन्सवर.
कोण तो?
आतापर्यंत जर विचार केला तर 18
गायक
जिंकला.
चेंडू फेकले गेले,
काय?
काय म्हणतो? हो, जिंकलात रे.
त्यावर मात्र फक्त 17 धावा निघाल्या.
ऑलराऊंडर राहतो, डान्सर नाही, गायक पण.
एक गतीपूर्ण गोलंदाजी
काय करतो? व्हिडिओ करतो का?
म्हणा बॅट तिकडे जरा.
मात्र पाहायला मिळते खारेपाटण संघाकडून.
गायक आहे हा. टॉस कोण जिंकला?
पुन्हा एकदा चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली खेळतोय, भुरळ बाहेर मध्ये चेंडू पडतोय.
हा तिवरे. काय घेतलं नाही?
तेवढीच सुंदर क्षेत्ररक्षण,
आपले बिल्डिंग.
किती ओव्हर?
4 ओव्हर 2-1-1.
तेवढीच सुरेख फेकी देखील पाहायला मिळते.
नवीन बॉल.
जकडून ठेवतोय मोठे फटके खेळण्यापासून
ठीक आहे, बघूया आता. हेडलीच आहेत काहीतरी बॉल.
हेडलीचे हेडलीचे बघ.
किरण याला.
हा.
लक्षाची एक अचूक टप्प्यावर सुरेख गोलंदाजी मात्र पुन्हा एकदा लक्षाचा तेज तर्रार चेंडू, चेंडूला फटका लगावला जातो.
काय झाला एक हसत गे खय मारल्यान.
एकेरी धावेचं रूपांतर दुहेरी धावेत होते की काय, मात्र नाही. जकडून ठेवतोय गोलंदाजांना साथ. सुरेखरित्या क्षेत्ररक्षणाची.
चला
या सामन्याचा सामनावीर सोहेल. सोहेल, आपण आपल्याकडे यायचं, आपण सामनावीर
मस्त काम भारी केलास, लवकर इलाच म्हणू.
एक गावलो आणि असं टर्न मार तसं मार लावून जा बहिणीला नंतर असं राबतलं.
आताच्या मॅच मधला सामनावीर सोहेल.
अनिकेत, पहिला जो सामना झाला त्यामध्ये सामना उचा किताब झाला अनिकेत झाला. त्या दोन्ही खेळाडूंनी व्यासपीठावर यायचं.
जाऊ लांब लांब
लांब राहू नको.
वारा.
चेंडू
दीपक गाडीचे आलेले आहेत, त्यांचे मंडळातर्फे हार्दिक स्वागत.
पहिला चेंडू गॅपमध्ये वळला, स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये काय लढतंय रोहित याच्याकडून पाहायला मिळतंय.
धाव बॉल हातात गावलो ना. स्टार्ट घ्या, तू एवढा मारतो तो.
पुन्हा लेफ्ट साईडला टोलवला चेंडू, चेंडू जातोय नो मॅन्स लँड मध्ये.
फास्ट दे.
क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली पर्यंत किती धावा जोडल्या जात आहेत, काय घडतंय?
चाल ओके.
विकेटचं पतन, पहिलाच धक्का रनआउटच्या स्वरूपात पाहायला मिळतोय. थोडीशी घाई नडते ती म्हणजे तिवरे संघाला.
अनुवानीच्या प्लान काय म्हणून घेतो काय म्हणून भाजून सवय असतात.
एक आला बाटी.
सुरेख फटकेबाजी पाहायला मिळते मैदानात. नवीन आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी चालू असलेला जागा घेण्यासाठी मात्र अक्षय येतो. थोडीशी हवेमुळे फटके फसतात, मोठे फटके फसतात.
चल तिकडे जा.
वाईटवर
ये ठीक आहे.
पुन्हा एकदा लेफ्ट साईडला पेटवलेला चेंडू, चेंडूच्या आतमध्ये
आडो आडो बाबा आडो.
मार थ्रो दे, थ्रो दे, फास्ट दे.
जातोय क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येईपर्यंत एकेरी धाव, दुहेरी धाव, किती धावा काढल्या जातात हे देखील पाहावं लागेल.
लवली तो
थोडीशी फेक
बॉल आता ताकद नाही म्हणून हाही मारलाय मी. आता जो बॉल बघ
त्या ठिकाणी
प्रथम फलंदाज जोडी राकेश जाधव आणि कोण दादा?
शांतिदूत कणकवली विरुद्ध बिट्टू 11.
भैया कदम.
भैया कदम.
दोन्ही संघाच्या कर्णधाराने पहिल्यांदा यायचे.
GSK
शांतिदूत कणकवली विरुद्ध बिट्टू 11
एंट्री आहे अजून काय करू बया?
भैया कदम वर्सेस
ए भैया कदम आणि राकेश जाधव उडो.
आणि त्यानंतरचे
20 स्पोर्टचे ओनर, ब्रँड अँबॅसिडर.
सामने तीन षटकांचे राहतील.
नाही काय ना भारी आहे
सगळे
20 असतली.
24 बॉल 19.
24 चेंडू आणि 19 धावांची गरज.
योग्या तो माणूस गावलो बे तुका तो पाटतो.
आमचे कॉन्टॅक्ट असत
हे
नाही तर
अर्ध्या वरनाच नेल्यान माका. मी नाश्ता करूक गेलोय, अर्ध्या वाटेच नेल्यान माका.
त्यानंतर होणारा सामना शांतिदूत कणकवली विरुद्ध बिट्टू 11.
बाहेर ना सांगतो तेव्हा तू
साताकाटा करतील ते परब साहेब.
काय झाला?
वाईट हा.
मागून घे, मागून घे.
यासाठी 19 धावांचं लक्ष ठेवलं होता.
थांब योग्या.
पुन्हा एकदा दिशा भटकतोय.
थांबे भैया.
नो चेंडू फ्री संधीचे सोनं करावे लागेल राकेश आणि गौरवच्या जोडीला.
भैया धावत जाऊन तू पडायच्या आधीच आणि मार परत. मारूक सांग भैया, मारूक सांग.
फ्री ना. उडव उडव.
उडव राकाचा उडव.
कर्णधाराने दिलेली पहिलीच गोलंदाजी जबाबदारी निर्णय चुकतोय की काय कर्णधाराचा. पण संदेश आपण या ठिकाणी यायचंय
भेटता समजाक नको. बॅटिंग वेल बॅटिंग, शबास. शॉट मात्र कडक होतो.
एक्सप्रेसचा संदेश. त्यानंतर होणारा सामना
ए हरलेला का?
Batting batting batting.
Shantidoot कणकवली.
Rakesh आमचो जाधव पायाक दुखापत असतानाही आज चांगली बॅटिंग केल्याने.
एक प्रतिष्ठित थंडाचे व्यापारी संदेशजी हळदिवे.
पंच साई भोगले अतिशय दक्ष पंचायत. अवांतर वाईड स्वरूपात एक धाव मिळते. संघाच्या धावसंख्येत 1 ने भर, धावसंख्या होते ती 2. सिद्धार्थनगर कणकवली वर्सेस शांतिदूत कणकवली सुरू असणारा सामना. पहिलं षटक सिकंदर षटकातील पुढील चेंडू लेगस्टिकच्या बराच बाहेर.
धाव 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 आणि एकदा धाव रे.
पंच आपला निर्णय कळवतील. दरम्यान एक वाईडच्या स्वरूपात धाव पूर्ण केली जाते
लुकू लुकू तू धाव.
आणि चित्र पूर्ण करण्यात यश मिळतंय. दुसऱ्या धावासाठी प्रयत्न असेल का? मात्र निश्चितच नाही. एका धावेवर समाधान मानावं लागतंय. संघाच्या धावसंख्येत भर, धावसंख्या होते ती 12. डझनभर धावसंख्या या ठिकाणी निश्चितच पहिल्या षटकामध्येच धाव फलकावर लागते. सुरेख फलंदाजी या ठिकाणी सिद्धार्थ नगर कणकवली संघाची. 3 षटकामध्ये 22 धावा बनवण्यात यशस्वी होतोय कणकवलीचा संघ. विजयासाठी आता शांतिदूत कणकवली संघाला आवश्यकता असेल ती 18 चेंडू आणि 24 धावा. थोडंसं माफक आव्हान या ठिकाणी निश्चित दिसतंय, परंतु सिद्धार्थनगर कणकवली संघाला षटकातील पहिला चेंडू रोहित याचा सुरेख या ठिकाणी फटका ऑफसाईडच्या दिशेने एक धाव निश्चित पूर्ण केली जाते. पुढील चेंडू या ठिकाणी निश्चितच जिथे धाव नव्हती त्या ठिकाणी धाव मिळण्यात यश मिळतंय. सज्ज होतोय गोलंदाज गौरव. पहिला चेंडू षटकातील आखरी टप्प्याचा चेंडू या ठिकाणी निश्चित सुरेख फटका दिसतो. सुरेख क्षेत्ररक्षण, एक धाव तर पूर्ण केली जाते. दुसऱ्या धावासाठी प्रयत्न, मात्र सुरेख क्षेत्ररक्षण आणि एक धाव या ठिकाणी. षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू, इथे धावचीची संधी पाहूया. एक धाव तर पुन्हा पुन्हा एकदा धावचीची संधी. आता मात्र निश्चितच गौरव याचा स्ट्राईक असेल तो फलंदाज मुकंदर. सुरेख फटका या ठिकाणी एक धाव तर पूर्ण केली आहे. थोडंसं गचाळ क्षेत्ररक्षण, दुसऱ्या धावेची संधी आणि 2 धावा. गौरव षटकातील पुढील चेंडू, धावचीची संधी या ठिकाणी एक धाव मिळते शांतिदूत कणकवली संघासाठी. आणि सुरेख फटका या ठिकाणी उत्तुंग असा हा षटकार. विजयासाठी आता 6 धावांची आवश्यकता. हा चेंडू थोडासा अगदी शेवटचं षटक, 6 चेंडू आणि 5 धावांची आवश्यकता. पहिला चेंडू षटकातील सुरेख फटका या ठिकाणी एक धाव पूर्ण केली जाते. दुसऱ्या धावासाठी निश्चित प्रयत्न असेल. सुरेख क्षेत्ररक्षण दरम्यान 2 षटकातील पुढील चेंडू सुरेख त्या ठिकाणी लेगसाईडच्या दिशेने चेंडू टोलावला. एक धाव तर पूर्ण केली जाते. एका धावेवरच मला वाटतं समाधान मानावं लागेल. 4 चेंडू आणि 2 धावांची आवश्यकता. षटकातील पुढील चेंडू सुरेख त्या ठिकाणी चेंडू टोलावला. एक धाव निश्चित पूर्ण केली जाईल आणि थोडंसं गचाळ पुढील चेंडू या ठिकाणी निश्चितच एक धाव आणि विजयी होतो तो संघ आहे शांतिदूत कणकवली. हार्दिक हार्दिक अभिनंदन शांतिदूत कणकवली संघाचं.
दाखव दाखव दाखव. सामन्यावर भेटला रोहिताक. म्हणजे मॅच हरलेले जी टीम असते त्यांका सामन्यावर भेटता होय, भेटत होता. आणि आता आम्ही मॅच हरलाव आणि घरा गेलाव. भैया आमचो, आमचे भैयान लावले सारखे
भैयाकडे भैयाकडे भैया काय वाटतं तुम्हाला?
काय. <laughs>
इंटरव्ह्यू नाही देऊ आम्ही तर.
ती भैयाकडे पोच करणार. चल चल जा, चल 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 लवकर बघ, जा रे बघ, चल जाय, चल लवकर, येतो तू ना खेळात, चल. ऐ गं. तर चला गेलो आता मॅचमधनं. पहिली एक मॅच जिंकलाव, दुसरी मॅच हरलाव. आता जाते खेळाक खाली नेटमध्ये. तर आता जाते प्रॅक्टिस करू. चल रॉजर, लय वाट वाटता. साधी साधी सोपी सोपी मॅची गेले काय, आणि असे आमचे भरपूर गेलेत. तर चला जाऊया खाली.
तिघा माहिती आहेत ना हे तिघा दोन गोटी सांगून ना ब्लॉगर येत बोलू शकते रे मी पण.
तू काय काय इलोय? चल चल इकडे ये, चल इकडे, चल लवकर.
बॉल बॉल देतो.
आमच्या पण करा.
<laughs>
राव राव राम.
हा आहे निघातच.
हाच काय तो?
हा.
कृष्णा सातपुते पॅन. देवबाग चषक खेळून आलेले गोलंदाज इकडे बघा. हे बघा देवबाग 2023 मध्ये
सर्वेश कदम गेला होता.
सर्वेश कदम हे आपलो बिट्ट्या भाई.
सर बॉल दे. टाक टाक लवकर टाक.
चला मग आज तुम्ही मॅचीचो ब्लॉग बघितलास, काय झाला आमचा दुसऱ्या मॅचीत, हे दुसऱ्या मॅचीत आमचा काय झाला तर तुम्ही बघितला आज दुपारी.
पडलं स्वप्न म्हणजे सर्वेश. देवबागात पडलेलं स्वप्न म्हणजे देवबाग.
तर मग आता व्हिडिओ संपूची वेळ झालेली असा.
ढैकाला झालो. आणि आता बघा तेच करा करा आंबाला. दे सर्व बॉल दे सर्व.
तर मग भेटायला येणार लवकरच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत आजच्यासाठी रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय.
बॉल दे मला.